हाय हॅलो नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. आज काही वेगळं रुटीन आहे आणि काहीतरी खास होणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका. तर आज आहे बर्थडे पार्टी आणि सकाळ सकाळचीच तयारी सुरू केलेली आहे. इकडे सगळं किचन रोजच्याचप्रमाणे आवरून घेते. माझं रुटीन तर मी तुम्हाला शेअर केलेलं आहे, माझं सकाळपासूनचं रुटीन काय असतं वगैरे, तर त्या गोष्टी सगळ्या शेअर केलेल्या आहेत. आणि आज आहे बर्थडे पार्टी, तर मग त्याची तयारी सुरू करायची आहे. तर आमचं सगळं झालेलं आहे आवरून आणि इकडे आता त्या तयारीला लागलेलं आहे. कुणाची काय हे तुम्हाला पुढे समजणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू करा, कारण कोणाची बर्थडे पार्टी आहे हे तर तुम्हाला समजणार आहे. आणि इकडे आम्ही तयारीला लागलेलो आहे, आम्ही दोघे तयारी करून घेतो आणि पार्टी दुपारपर्यंत झाली पाहिजे, सगळी आवरावर सगळं म्हणजे भाजी वगैरे बनवून झाली पाहिजे, त्यामुळे सकाळ सकाळचंच आवरायला घेतलेलं आहे. इकडे सगळे बसलेले आहेत गप्पा मारत.
जायचं आता येते बी तिकडे निघाले तुमच्या तिकडे.
कोण कोण?
आप्पा स्माईल पोज कर की आप्पा.
वाट बघते ती वाट.
ए इकडे दाखव, आप्पा पोज करतोय.
जायचं जेवायचं अजून, जेवायचं
हे अरे मला माहित नाही.
बरोबर.
सायकल.
ए या चिर लागा.
या या अय्या अय्या
बोलवा की मग, म्हणजे हात तेवढा फास्ट चालतो.
तेच की मग हात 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 बंद पड.
सगळ्यांनी मिळून केलं फास्ट होईल. संग जर केली असती तर म्हणलं तुला तुझ्या बालकासंग करायला काय अडचण आहे?
तुला केली का? कुठल्या वर्गात?
जी त्या मालकासंग गेलाय का नाही आता तिकडं?
आणि नेहमीप्रमाणे इकडे माझं चाललेलं आहे बिर्याणी बनवायचं, कारण दीदींकडे भाजी बनवायची होती आणि माझ्याकडे बिर्याणी बनवायची होती. तर मग इकडे मी बिर्याणी वगैरे बनवून घेते, पण दीदी दीदी थोड्या नर्वस झालेल्या, त्याच्यामुळे भाजी पण मीच बनवली. आणि सगळं ह्यांनी शूटिंग वगैरे घेतलं, कारण सगळेजण नंतर बाहेर जाणार होते, त्याच्यामुळे पटपट आवरून घेतलं सगळ्या गोष्टी. प्रत्येक वेळी तुम्ही म्हणाल तुझ्याकडे बिर्याणीच असते का, तर नाही, मला थोडी सोपी पडते बिर्याणी बनवायला, त्याच्यामुळे मग मी म्हणजे बिर्याणी बनवायला घेते. तर दीदींनी भाकरी वगैरे बनवल्या. आणि ह्यावेळी झालेलं असं आहे की आम्हाला म्हणजे थोडे आम्ही झाडं लावायचा प्रयत्न केलेला, कारण ह्याच्या अगोदर एकच आंब्याचं झाड होतं, भरपूर होते, पण ती म्हणजे थोडीफार जळून वगैरे गेली. तर मग आंब्याची भरपूर अशी नर्सरीमधून रोपं आणलेली, कलम केलेली, तर ती लावून घ्यायची होती. त्याच्यामुळं पण सगळं पटपट म्हणजे सगळ्या गोष्टी पटपट आवरून घेतल्या, कारण दुपारनंतर झाडं लावायला सुरुवात करायची होती, कारण पावसाचे दिवस आहेत, झाडं लागून गेल्यावर पुढच्या वर्षी भरपूर आंबे खायला भेटतील. तर सगळे आंब्याची झाडं वगैरे लावून घेतलेत. तर हे सगळं पार्टीचं नियोजन अगोदर आवरून घेतो आणि नंतर मी तुम्हाला झाडं लावलेला पण व्हिडिओ शेअर करेन. तर दुपारी झाडं लावून घ्यायचेत.
सगळे असणार आहेत झाडं लावायला, कारण सगळ्यांनी झाडं दारापुढची जी म्हणजे घरासमोरची झाडं होती अगोदर सगळी ती कट करून त्याच्या जागी नवीन झाडं लावलेली आहेत. कारण ती पहिली जी होती ती बाबळ वगैरे होती, तुम्ही पाहिलेले, तर ती काही उपयोग नव्हता त्याचा. मग आता सगळी फळाची झाडं लावलेली आहेत, तर लावायची आहेत. तर मी तुम्हाला ते ते लॉग शेअर करते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आधी हे सगळं पार्टीचं नियोजन आवरून घेतो आणि मग पुढच्या तयारीला लागतो. तर इकडे दुपारी भाऊजींनी हे झाडं घेऊन आलेले आहेत आंब्याची, सगळे आंब्याची लिंबोणीची झाडं आहेत. तर मग ती थोडा वेळ शेळ्या वगैरे खातील त्याच्यामुळे घरात ठेवली थोडा वेळ आणि नंतर लावायला सुरुवात केली. इकडे परत म्हणजे व्हिडिओ काही काही वेळाचे आहेत त्याच्यामुळे असे शूट म्हणजे केलेले आहेत मी. आणि आता इकडे झाडं आणलेले आहेत लावायला. तर इकडे बघताय तुम्ही फाट्याला पाणी आलेलं आहे आणि पाण्यामुळे झाडं लगेच लागून निघते आणि पावसाचे पण दिवस सुरू आहेत. तर हे सगळे झाडं लावायला आलेले आहेत इकडं.
लांबच नाही का ही झाड जरा?
नारळ पडेल नारळ.
ती पिकतं ते नारळ एवढंच.
बघा आपल्या इथे कडीपत्त्याचं झाड. हे मोकळा आहे ते आधी खोऱ्यानं ओढून घ्या. दोन तीन तीन चार कडीपत्ते झाडाची. अरे ठेवत नाही ती, लगेच तोडती ती येऊन का पाला नाही थोडा.
आणि हा विचार म्हणजे मुलांच्या भविष्यासाठी केलेला आहे, कारण आत्ता जर झाड लावली तर त्यांना त्यांच्या भविष्यात आंब्याची कोणत्याही फळाची कमी होणार नाही. त्यामुळे सगळ्या फळांची झाडं आम्ही लावून घेतलेली आहेत. पेरू वगैरे तर अगोदरपासूनच आहेत घरी, पण ह्या फळांची झाडं आंब्याची कदाचित म्हणजे थोडीच होती, तर भरपूर अशी केशर आंबा वगैरे सगळ्या प्रकारची झाडं लावली, जांभळ पण लावून घेतल्या, कारण कुठेतरी मुलांचं भविष्य, त्यांना भविष्यात कशाची कोणत्या फळाची कमी नाही वाटली पाहिजे. तर मग इकडे सगळ्यांची तयारी चाललेली आहे आणि पिल्लू पण आहे. पिल्लू पण पिल्लूला म्हणजे थोडा पिल्लूला माहिती आहे, त्याला लक्षात राहील, पण माही म्हणजे बा आमच्या बाळा तर बाहीला तर माहीला तर काही लक्षात राहणार नाही. तिच्या आठवणीसाठी हा व्हिडिओ म्हणजे ठरणार आहे. तिला पुढे भविष्यात वाटेल की बाबा हा आपल्या वडिलांनी एक आजोबांनी अशी झाडं लावलेली. तर व्हिडिओ पाहून तिला म्हणजे ह्या गोष्टी समजतील आणि मग तिच्या लक्षात येईल. पिल्लूला समजतं थोडं थोडं, त्यामुळे त्याला काही आठवणार, पण तिला काही आठवणार नाही. तर तिच्यासाठी हा व्हिडिओ खूप आठवणीचा ठरणार आहे.
आवळे आवळे फोन करतोय सर. रविवारच्या वर तारीख धरतोय बरं का, परत म्हणायचं नाही सुट्टी नव्हती.
खालचं खालचं डोबं जरा.
डायरेक्ट मोहरच आलाय आंब्याला.
हम्म आला. सगळी झाडे लावून घेतलेली. आणि आमची तसं होतं की रानं फा म्हणजे फाट्याला गवत वगैरे असतं, तुम्हाला हिरवं हिरवं तर दिसतंय सगळीकडे. आणि थोडंफार गवत असल्यामुळं शेजारची लोकं किंवा आमचे पण शेळ्या असतात तर मग त्या चारायला घेऊन येतात. आणि कदाचित कोणत्याही शेळीने आंब्याचं झाड वगैरे खाल्लं नाही पाहिजे. आणि त्याला म्हणजे आम्ही तार कंपाऊंड करणार होतो पण ते लगेच शक्य झालं नाही.
कोणात आल्यासारखं वाटणार आहे का नाही माणसाला?
आणि झाडं लावल्या लावल्या म्हणजे काहीतरी करणं गरजेचं होतं, कारण शेळ्यांनी शक्यतो म्हणजे आंब्याची झाडं वगैरे खाऊ नये. मग इकडे आम्ही सगळ्यांनी जे की फाट्याच्या अगोदरची झाडं तोडलेली बाबळा म्हणजे इकडे आहेत त्या तोडलेल्या, मग त्याच त्याच बाबळांचे ठापे मग इकडे आंब्याला लावलेले, कारण काटे आहेत तिथे कोणी जाणार नाही शक्यतो, म्हणजे शक्यतो शेळ्या वगैरे जे आहेत लोक ते पण घेऊन जाणार नाहीत.
काढून द्या की त्यांना.
तर चारी दोन्ही बाजूंनी त्याला काट्याचं कंपाऊंड केलं, ताराचं वगैरे लगेच, कारण सकाळी आंबे दुपारी आंबे लावले आणि संध्याकाळपर्यंत म्हणजे संध्याकाळचीच वेळ असते, सगळे शेळ्या वगैरे चारायला येतात फाट्याला, तर मग लगेच शक्य नव्हतं. तर मग इकडे ताराचं न कंपाऊंड करता इकडे जे की फांजऱ्या होत्या ते ठापे होते झाडाचे बाबळीचे, तर ते काट्याचे होते, मग तेच लावून घेतले इकडं.
अय स्टोरेज फुल.
कारण आता पावसाचे दिवस आहेत, आता झाडं जर लावली तर छान प्रकारे येतील. शक्यतो उन्हाळ्यात कोण झाडं लावत नाही, पावसाळ्यात सगळे झाड लावतात.
काय तर दोन्ही ते वेगळं वेगळं काढलं असतं तर इकडून तर इकडे घेतलं तर
मग इकडे झाडं लावून घेतलेली,
मीच.
घरातले सगळेच होते झाडं वगैरे लावताना. तर मग संध्याकाळपर्यंत हे सगळं काम झालं. आणि माझ्या जर संध्याकाळचं रुटीन मला शेअर करताल तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून आभार.
नाही नाही, फिरवला फिरवला, विद्याला दाखवत होती.